राम मंदिर कोणत्या नदीजवळ आहे? A Godavari, B Sarayu, C Ganga, D Jamuna. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सरयू. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे डोके कापल्यानंतरही जिवंत राहते? ए फुलपाखरू, बी उंदीर, सी झुरळ, डी मधमाशी. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी झुरळ. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? A Ganga, B Sindhu, C Jamuna, D Saraswati. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सिंधू. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यातील लोक सापाच्या तेलाने भाज्या बनवतात? A Sikkim, B Odisha, C Kerala, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सिक्कीम. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाखाली रात्री झोपू नये? ए आंब्याच्या, बी लिंबाच्या, सी केळीच्या, डी पिंपळाच्या. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी लिंबाच्या. पुढचा प्रश्न, लाईफबॉय साबण ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, B Bharat, C England, D America. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी इंग्लंड. पुढचा प्रश्न, मानवी हृदय दर मिनिटाला किती वेळा धडधडते? ए 70 वेळा, बी 72 वेळा, सी 80 वेळा, डी 82 वेळा. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 72 वेळा. पुढचा प्रश्न, विमानात किती इंजिन असतात? ए एक इंजिन, बी दोन इंजिन, सी तीन इंजिन, डी चार इंजिन. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी चार इंजिन. पुढचा प्रश्न, कोलगेट ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, बी अमेरिका, सी जपान, डी भारत.
तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी अमेरिका. पुढचा प्रश्न, कोणता देश स्वतंत्रता दिवस साजरा करत नाही? A Russia, B Pakistan, C Nepal, D Sri Lanka. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी नेपाळ. पुढचा प्रश्न, स्टॅच्यू ऑफ युनिटी भारतातील कोणत्या राज्यात आहे? ए दिल्लीमध्ये, बी गुजरातमध्ये, सी मुंबईमध्ये, डी राजस्थानमध्ये. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गुजरातमध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याची जीभ निळी असते? ए गाय, बी हत्ती, सी मांजर, डी जिराफ. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी जिराफ. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? A Odisha, B Maharashtra, C Goa, D Rajasthan. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी राजस्थान. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड सोन्यापेक्षाही महाग विकले जाते? ए आंबा, बी केळी, सी कडुनिंब, डी लाल चंदन. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी लाल चंदन. पुढचा प्रश्न, जागतिक जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए 5 मार्च, बी 8 मार्च, सी 20 मार्च, डी 22 मार्च. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 22 मार्च. पुढचा प्रश्न, मानवी मेंदूमध्ये किती टक्के पाणी असते? ए 80%, बी 40%, सी 60%, डी 20%. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए 80%. पुढचा प्रश्न, हत्ती एका वेळेस किती लिटर पाणी पिऊ शकतो? ए 12 litre, B 14 litre, C 15 litre, D 18 litre.
तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 14 लिटर. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणाला मानले जाते? ए चिंपॅन्झीला, बी माकडाला, सी कुत्र्याला, डी डॉल्फिनला. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए चिंपॅन्झीला. पुढचा प्रश्न, पपईसोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? ए मासे, बी दही, सी केळी, डी लिंबू. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी लिंबू. पुढचा प्रश्न, पंतप्रधान होण्यासाठी किती वय असावे लागते? ए 20 वर्ष, बी 18 वर्ष, सी 25 वर्ष, डी 21 वर्ष. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.